ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लाईट पोल दुरुस्तीचे काम सुरू असताना बसवराज श्रीशैल तुपद व बापू गोविंद कोकरे, दोघेही राहणार काडादी चाळ, सोलापूर, यांनी महावितरणच्या शहर अभियंत्यास शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना 21 मे रोजी रेल्वे स्टेशनजवळील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ रात्री 10:15च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महावितरणचे वरिष्ठ तंत्रज्ञ सतीश शिरसट, विकास वाळके, सुनील वाघमोडे, विद्युत सहाय्यक रियाज शेख हे सरकारी पोलवरील लाईट दुरुस्ती करीत होते. त्यावेळी बसवराज व बापू कोकरे हे दोघे रामलाल चौकातील महावितरणच्या कार्यालयात व कामाच्या ठिकाणी गेले. लाईट का बंद करता, तू कुठे आहे सांग, तेथे येऊन तुला बघतो म्हणून शिवीगाळ केली. बसवराजने गालावर चापट मारली तर बापूने तुला बघून घेतो, लाईट किती वेळात चालू करतो असे सांग, नाहीतर ऑफिस जाळून टाकतो असे म्हणून शिवीगाळ व दमदाटी केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. त्यांनी शासकीय कामात अडथळा केला म्हणून दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका जगताप तपास करीत आहेत.